श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण मुंबईतील प्रसिद्ध व पावणारे ganpati म्हणजेच siddhivinayak आणि lalbaugcha raja ह्या ganesh उत्सवामध्ये काय तयारी चालू आहे हे बघूया व गणपतींचे महाआगमन बघणार आहोत. ganpati हा प्रथम पूजनीय आहे. हा एक असा उत्सव आहे ज्यामध्ये सर्व जाती धर्मातील लोक एकत्र येतात व उत्साहाने आपल्या गणरायाचे स्वागत करतात. संपूर्ण महाराष्ट्रात गणपतीचे स्वागत अति उत्साहाने केले जाते, पण मुंबईची गोष्ट तर औरच आहे. कितीतरी महिन्यापूर्वीच गणपतीचे वेध लागतात. श्रावण संपल्यावर लगेच भाद्रपद महिना सुरू होतो. पहिल्याच आठवड्यात श्री ganesh chaturthi येते. ह्या वेळेस संपूर्ण निसर्ग हिरवी शाल पांघरलेला दिसून येतो व लोणावळ्यात तर संपूर्ण धुके व धबधबे सुरू असतात. जणू काही निसर्गही आपल्या लाडक्या राजाच्या आगमनाची तयारी करत आहे असे जाणवते. फक्त आपण माणसंच नाही तर निसर्गही आपल्या परीने सजावट करण्यास उत्साही आहे. इतक्या सुंदर निसर्गरम्य वातावरणात मन अगदी प्रसन्न होते व जोमाने आपल्या गणपतीच्या आगमनाची तयारी करते. सर्वप्रथम आपण siddhivinayak मंदिर, जे की प्रभादेवी मुंबई येथे स्थित आहे, येथे जाणार आहोत. तुम्ही जर ट्रेनने येणार असाल तर प्रभादेवी स्टेशन हे सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन आहे. टॅक्सीने तर तुम्ही कुठूनही मंदिरापर्यंत पोहोचू शकता. प्रायव्हेट गाड्यांसाठी तेथे पार्किंगचीही सोय आहे. वर्षभर लाखो भक्तगण, कलाकार, नेते सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी येतात. असे मानले जाते की हा नवसाचा ganpati आहे. असे म्हणतात की इथे आल्यावर जी कुठली मनोकामना असेल आपण गणपतीला मागितली की ती पूर्ण होते. मंदिराची स्थापना ही 1801 साली लक्ष्मण विठू आणि देवबाई पाटील यांनी केली. देवबाई यांना संतान नव्हते, त्यामुळे इतरांवर बाप्पांची कृपा व्हावी ह्या उद्देशाने त्यांनी मंदिर बांधले असे म्हटले जाते. siddhivinayak मंदिर बांधण्यामागे एक गोष्ट आहे. मुंबईत देऊबाई पाटील यांना संतान नसल्या कारणाने त्यांनी ठरवले की आपण इतर निःसंतान महिलांना मदत करावी, इतरांना संतान प्राप्त होण्यासाठी परमेश्वराची कृपा मिळेल हे ध्येय लक्षात घेऊन त्यांनी लक्ष्मण विठू पाटील यांच्या साथीने हे मंदिर बांधले व मूर्तीला siddhivinayak हे नाव दिले, ज्यामध्ये सिद्धी म्हणजे यश आणि विनायक म्हणजे ganpati. मंदिर उभारल्यानंतर तेथे भक्तांची गर्दी वाढू लागली. अनेक निःसंतान दाम्पत्यांचे येथे येऊन आपले संतान प्राप्तीचे स्वप्न पूर्ण झाले. त्यामुळे लोकांचा विश्वास वाढत गेला की siddhivinayak त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. या गोष्टीवरून आपल्याला असे लक्षात येते की श्रद्धेबरोबर आपल्याला भक्ती आणि विश्वासाचीही जोड लागते. लाखो भाविक आपली प्रार्थना पूर्ण हो ह्या विश्वासाने ganpati bappa समोर नतमस्तक होतात. आज ह्या मंदिरात फक्त मुंबईतून नाही तर संपूर्ण देशभरातून भाविक येऊन सिद्धिविनायकाचे दर्शन घेतात. भक्ती, श्रद्धा आणि विश्वास असला की परमेश्वर आपल्याला सर्व काही देण्यास सज्ज असतो. फक्त त्याला प्रयत्नांची जोड असावी. मंदिर हे सकाळी 6 वाजता उघडते व रात्री 9:50 पर्यंत चालू असते. सणावारांमध्ये ह्या वेळा बदलू शकतात. आता आपण थोडीफार माहिती सिद्धिविनायकाच्या मूर्तीबद्दल बघूया. सिद्धिविनायकाची मूर्ती ही काळ्या दगडाची बनलेली आहे. ती लहान आहे. ती 2 ते 5 फूट उंचीची आहे. गणपतीची सोंड ही उजव्या बाजूला आहे, जे संपन्नतेचे प्रतीक आहे. बाप्पाचे डोळे हे तेजस्वी आहेत व ते सोन्याचे आहेत. गणपतीच्या दोन्ही बाजूला त्यांच्या पत्नी सिद्धी आणि बुद्धी ह्या आहेत. त्या यशस्वी आणि ज्ञानाचे प्रतीक आहेत. ganpati बाप्पाचा उजवा हात हा आशीर्वाद देताना आहे व ganpati बाप्पाच्या डाव्या हातात लाडू आहे. ह्या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे इथे मनोकामना पूर्ण होतात. लाखो भाविक येथे बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी व आपल्या अडचणी दूर हो, आपले विघ्न दूर हो ह्या आशेने गणपतीचे दर्शन घेण्यास येतात. ते लोकांच्या श्रद्धेचे प्रतीक आहे. प्रभादेवी येथील मंदिराच्या परिसरात पोहोचताच एकदा आपण आपली गाडी पार्क करून आलो की आपल्याला विविध स्टॉल्स, ज्यामध्ये फुले, फुलांचे विविध आकर्षक हार, दुर्वा, दुर्वांचे विविध प्रकारचे हार, प्रसाद, मोदकाचे विविध प्रकार हे सर्व आपल्याला मंदिरात जाता जाता दिसतील. आपल्याला गणपतीला काही अर्पण करायचे असेल तर तुम्ही हे सामान येथे घेऊ शकता. शिस्तीत रांगेने आपण पुढे जातो. दर्शनासाठी दोन प्रकारच्या रांगा आहेत. मुखदर्शन, जे की 10-15 मिनिटात आपले मुखदर्शन होते व दुसरी रांग म्हणजे गणपतीच्या अगदी जवळून दर्शन घेता येते. आपल्याला हव्या त्या रांगेत आपण पुढे चालायचे आहे. ठिकठिकाणी स्क्रीन चालू असल्या कारणाने आपण कंटिन्यू बाप्पाचे रूप जवळून बघू शकतो. ह्या दरम्यान आपण ganpati स्तोत्र, ganpati अथर्व शीर्ष किंवा गणपतीचे इतर स्तोत्र व मंत्र याचे श्रवण व पठण करू शकता. त्याच्या लिंक्स मी वर I button वर आणि व्हिडिओच्या शेवटी देत आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघावा ही नम्र विनंती, जेणेकरून आपल्याकडून त्या जागृत स्थानी प्रत्यक्ष श्री ganpati समोर त्यांची सेवा होईल. असे म्हणतात की मंदिरात सेवा केल्याचे फळ लाखो पटीने मिळते. मंदिरात प्रवेश केल्यापासून आपण जसे काही ganpati बाप्पाच्या छायेत आहोत असा भास होतो. मन प्रसन्न होते व आपण आपले सर्व दुःख विसरून ganpati बाप्पाच्या रूपात हरवून जातो. देवासमोर आपले ध्यान लागते. सर्वांच्या नजरा ते स्वरूप बघण्यासाठी आतुर झालेले असतात. आपली नजर फक्त ganpati बाप्पाला शोधत असते. गर्दीतून मला बाप्पा कधी दिसतील व ते रूप मी नजरेत किती साठवू असे वाटते. आपल्या अडचणी तर आपण विसरूनच जातो. तो जो क्षण आहे त्यालाच देवाची ओढ लागणे असे म्हणत असतील. देवाबरोबर एकमन होऊन अगदी निरागस होऊन देवाच्या समोर आपण नतमस्तक होतो. तिथे आपला अहंकार, मीपणा, संसार, जबाबदाऱ्या आपण सर्व काही विसरून जातो. काही वेळातच कोणीतरी पुढे चला पुढे चला असे बोलल्यावर आपली इच्छा नसतानाही आपण पुढे ढकलल्या जातो.
त्या एका क्षणाच्या अनुभवासाठी आपण हा सर्व खटाटोप करतो. पुढे चालतानाही आपण मागे वळून बघतो व पुन्हा आपल्या जबाबदाऱ्या, संसार ह्याचे भान येते. निघता निघता आपण बाप्पाला आपल्याला सांभाळण्याची प्रार्थना करतो आणि वर्षानुवर्षे त्यांचे रूप आपल्या मनात साठवून ठेवतो. म्हणतात की सिद्धिविनायक हा नवसाला पावणारा ganpati आहे. त्यामुळे मी ganpati बाप्पाच्या चरणी आपल्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण हो हा आशीर्वाद मागते व आपल्याला ही प्रार्थना करते की इथपर्यंत जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावे ही नम्र विनंती. आता आपण मुंबईची शान असलेला लालबागच्या परिसरातील लालबागचा ganpati ह्या राजाची ganesh उत्सवासाठी किती तयारी झाली आहे हे बघूया. siddhivinayak आणि लालबागच्या ganpatiमध्ये खूप कमी अंतर आहे, पण ट्रॅफिकनुसार ही वेळ बदलू शकते. लालबागच्या ganpatiकडे जाताना आपल्याला रस्त्यात विविध प्रकारचे ganpatiचे स्टॉल्स, मंडळे, ganpatiची लगबग, ganpatiचे ढोल ताशे वाजवणारे विविध मंडळे, ganpatiच्या मूर्त्या बनवणारे कलाकारांचे ठिकाणे असे भरपूर गोष्टी आपल्याला रस्त्याने जाता जाता दिसतील. काही ganpatiंची तर आगमनाची तयारीही तुम्ही बघू शकता, ज्यामध्ये ढोल ताशे विविध प्रकारची पथके आपण बघू शकता. लालबागच्या राजाची 1934 साली स्थापना झाली. ह्या ganpatiच्या दर्शनासाठी लाखो भाविक दरवर्षी येत असतात. इथे मागितलेली प्रत्येक मनोकामना पूर्ण होते, म्हणूनच त्याला नवसाचा ganpati असे म्हटले जाते. तुम्ही कधी लालबागच्या राजाचे दर्शन घेतले आहे का? नक्की कमेंट करून सांगा. लालबागच्या राजाचे लालबाग परिसरातच मंदिर आहे. लालबागच्या राजाची एक भव्य दिव्य मूर्ती असते. प्रत्येक वर्षी नवा आकार असतो. ganpati बाप्पाची मूर्ती ही 12 ते 15 फूट उंच असते. मूर्तीवर नक्षीकाम केलेले दिसते. त्यामध्ये सोने व चांदीचाही उपयोग होतो. लालबागच्या राजाची मूर्ती ही मोठी असते व हसरी मुद्रा पाहून भक्तांना प्रसन्न वाटते व मनशांती लाभते आणि श्रद्धा उत्पन्न होते. त्यांचे डोळे तर निरागस आणि आपुलकीची भावना दर्शवते व आशीर्वाद देणारे हात भक्तांच्या मनातील विश्वास अजूनच दृढ करते. राजाची मूर्ती तयार करण्यासाठी कलाकारांची टीम कितीतरी महिन्यांपासून तासन तास त्यावर मेहनत करते. मूर्तीच्या प्रत्येक अंगाचा भाग विचारात घेतला जातो. ganesh उत्सवात लालबागच्या मूर्तीला बघण्यासाठी मुंबईतील तर लोक येतातच, पण दुरूनही लाखो लोक येतात. लालबागच्या राजाच्या दर्शनाची व त्यांच्या मोहक चेहऱ्याची आपल्यावर भुरळ पडते व दर्शनाची आस लागते. त्यात त्यांचे भव्य दिव्य डेकोरेशनही ओढ निर्माण करतात. लालबागचा राजा हा मुंबईतील सर्वात प्रसिद्ध आणि प्रतिष्ठित मंडळ आहे, जे लालबाग परिसरात स्थित आहे. त्याची स्थापना 1934 साली झाली. त्याचा इतिहास म्हणजे तेथील कामगारांनी आपल्या कामाच्या ठिकाणी भरभराट यावी या कारणास्तव ganpatiची स्थापना केली. लालबागच्या ganpatiची गोष्ट ही सामान्य गणेशोत्सव मंडळासारखीच आहे, जी आज मुंबईच्या मानाचा भाग झालेली आहे. चला ऐकूया लालबागच्या राजाची गोष्ट. लालबागच्या परिसरात 19च्या 30च्या दशकात कापड गिरण्या होत्या. तेथील कामगारांना त्यांच्या रोजगारासाठी स्थिर जागा हवी होती. हजारो कामगार तेथे काम करत होते व त्यांची मागणी होती की त्यांना कामासाठी कायमस्वरूपी जागा मिळावी. त्यांचा प्रश्न सुटावा म्हणून त्यांनी गणपती बाप्पाला नवस केला. सर्वप्रथम 1934 साली नवस फेडण्यासाठी त्यांनी गणपतीची स्थापना केली. त्या वर्षी त्यांनी त्याला लालबागचा राजा असे नाव दिले. पहिल्या वर्षापासूनच लोकांच्या मनात लालबागच्या राजाबद्दल भक्ती निर्माण झाली व नंतर वर्षानुवर्षे लालबागच्या राजाची प्रतिष्ठा होत राहिली आणि आता तर त्याला एक भव्य रूप आणि महत्त्व निर्माण झाले आहे. आता तो मुंबईच्या गणेशोत्सवाचा सर्वात मोठा आकर्षणाचा भाग बनला आहे. लोकांच्या श्रद्धेमुळे लालबागचा राजा इतका प्रसिद्ध झाला. पहाटेपासून दर्शनाच्या रांगा सुरू होऊन अगदी संपूर्ण रात्रही बाप्पाच्या दर्शनाच्या रांगा सुरू असतात. राजाच्या विसर्जनाची मिरवणूकही खूप भव्य असते. लाखो लोक त्यात सहभागी होतात व ganpati bappa morya या जयघोषात गणपती बाप्पाचे विसर्जन करण्यात येते. अशा प्रकारे लालबागच्या साध्या मंडळापासून झालेला प्रवास ते आता लाखो लोकांचे श्रद्धास्थान बनलेला आहे. आपण पाहू शकता, आपण लालबागच्या परिसरात आहोत. इथे खूप लगबगीने गणपतीच्या आगमनाची तयारी सुरू झालेली आहे. या वर्षी बद्रीनाथ देवस्थानाचे प्रतिकात्मक रूप येथे साकारण्यात येत आहे. हजारो कामगार याच्या तयारीसाठी सज्ज आहेत. हा एक भव्य सोहळा आहे. गणेशोत्सवाच्या पूर्वी गणपती बाप्पाच्या स्वागताची लगबग सुरू होते. महाआगमन सोहळे सुरू होतात. भव्य मिरवणूक वाजत गाजत आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे स्वागत केले जाते व सर्वांना गणपती बाप्पाच्या आगमनाचे वेध लागतात. तुम्हीही तुमचा आवडता गणपती आणला का? नक्की कमेंट करा. अजून असेच गणपती बद्दलचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा व पुढील व्हिडिओ क्लिक करून आपल्या लाडक्या बाप्पाच्या काय काय सेवा कराव्यात या सर्व एका प्लेलिस्टमध्ये देत आहे, जेणेकरून तुम्हाला एका पाठोपाठ गणपतीच्या सेवा, गणपती बाप्पाच्या चरणी आपली सेवा रुजू करता येईल व बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त करता येईल. ह्या सेवा करून नक्की ह्या महापर्वाच्या संधीचा लाभ आपण घ्याल व व्हिडिओला क्लिक करून दररोज ह्याचे श्रवण व पठण करा व घरातील वातावरण श्रद्धामय व भक्तिमय बनवा. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा ही नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ.